नमस्कार, आज आपण भेट द्यायला आलेलो आहोत एक रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील अनुदानित आश्रमशाळा पेडसर. आपण पाहत आहात स्वच्छ आणि सुंदर निसर्गाच्या वातावरणातील हा परिसर आणि आता ह्या कॅम्पसमध्ये शिकत असलेले जवळजवळ 400 ते 450 विद्यार्थी आज या शाळेमध्ये अक्षरशाळा, अक्षरशिल्प कार्यशाळा आणि स्कॉलरशिप तज्ज्ञ मार्गदर्शन ह्या कार्यशाळेसाठी आलेलो असताना एक छानशी शाळा आवडली. तिचा कॅम्पस कॅमेऱ्यात टिपून आपणा सर्वांना दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न. तर आपण पाहत आहात अतिशय सुंदर अशा वातावरणात आपण ही शाळा बघत आहात. या आहेत वर्गखोल्या, पार्किंग झोन आणि इथे छान असे वर्गखोल्या, सगळीकडं निसर्ग. आपण पाहूया शाळेचा बोर्ड आणि ही आहे शाळेची वास्तू. अतिशय देखणी इमारत आणि सुसज्ज वर्गखोल्या, शाळेचा परिसर आणि ह्या आनंददायी वातावरणात शिकत असलेले हे विद्यार्थी वर्ग. इकडे समोर मुलांचं वसतिगृह आहे. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये कलामंच आहे आणि ह्याच्याच मागच्या साईडला मुलींचं वसतिगृह आहे. अशी अद्ययावत अशी सुसज्ज शाळा निसर्गाच्या सान्निध्यात आहे. आणि इथे आपण बघणार आहोत त्यांच्या शाळेतील एक IBT, एक नवीन त्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण कसं दिलं जातं. आणि आपला समोर आहेत इथे या शाळेचे शिक्षक मोरे सर आणि त्यांच्यासमोर आहेत साळुंके सर. आपण त्यांच्या या IBT उपक्रमासाठी भेट देणार आहोत. पाहूया काही क्षणचित्रे आणि आपण ह्या शाळेतील वर्गखोल्यांना भेट देणार आहोत आणि जाणून घेऊया ह्या मोरे सरांच्या माध्यमातून. मोरे सर, नमस्कार.
नमस्कार.
आपण आम्हाला आपल्या शाळेच्या वर्गखोल्यांची आणि वेगवेगळ्या व्यावसायिक शिक्षणाची माहिती द्या.
या.
जरा हे
हे आहे संगणक कक्ष.
एकच मिनिट. हे आहे त्यांचं संगणक कक्ष. बघा, मुलांसाठी असलेली ही संगणक कक्ष व्यवस्था. आता विद्यार्थ्यांचे दुसरे वर्ग चालू आहे. त्यांना पिरियड वाईज इथे आणलं जातं आणि त्यांना विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन. ही दुसरी खोली आहे. या सर.
हा, हे इलेक्ट्रिक.
बघा, इथे विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिक संदर्भित नॉलेज दिले जातं. बघा, या विद्यार्थ्यांनी हे विद्युत उपकरणं कशी हाताळावी, त्याची घ्यावयाची काळजी, सगळे इन्स्ट्रुमेंट, शिक्षक त्यांना शिकवत असलेले सगळं डेमॉन्स्ट्रेशन, लेक्चर, त्यांना लेखी आणि तोंडी परीक्षा असतात, त्याचे मार्क्स दिले जातात. आणि इथून बाहेर पडलेला विद्यार्थी हे कौशल्य आत्मसात करून जातो की जो घरगुती उपकरणं सहजरित्या फिटिंग करू शकतो. घरात नादुरुस्त असलेले पंखे वगैरे, मिक्सरसारख्या वस्तू तो सहज रीतीने ते दुरुस्त करतील, इतके प्राथमिक लेवलची त्यांना माहिती दिली जाते. तर ह्या एक निसर्गरम्य वातावरणात ह्या मुलांना सर्वांगीण विकास होण्यासाठी इथे व्यवस्थापकांनी केलेला एक छानसा प्रयत्न आपण पाहत आहोत. प्रशस्त वर्गखोल्या इथे आहे बघा.
Yes sir.
Soldering वगैरे ह्या गोष्टी शिकवल्या जातात विद्यार्थ्यांना. तर इथे पूर्ण शेतीसंबंधी माहिती दिली जाते आणि असे अनेक उपक्रम ह्या शाळेमध्ये राबवले जातात. ह्यासाठी एक्सपर्टीजना बोलवलं जातं. आणि
चेकिंग चालू आहे, चेकिंग चालू आहे.
एकच मिनिट सर, या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्यशाळेत स्वागत केलेलं आहे सर्वांचं. हे काम करताना घ्यावायची काळजी, हेल्मेट वगैरे वापरूनच त्यांना काम कशा प्रकारे उपकरणं हाताळायची याची माहिती हे ते ह्यांच्या सगळ्या मशिनरी आहेत बघा. आणि हे विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकासही शिकवलं जातं. आता विद्यार्थ्यांची सुट्टी आहे. सर, ह्यांचं कार्य कसं सांगतो चालतं हे जरा आम्हाला सांगा, ह्याची माहिती सांगा.
यांना आठवड्याभरात जे मार्गदर्शक शिक्षक असतात त्यांना आधी आदल्या आठवडाभर आपल्याला कुठला प्रकल्प करायचा आहे, कुठलं स्टँड बनवायचं, कुठे वेल्डिंग करायचं आहे, त्याचं साहित्य आणून प्रत्यक्ष मुलांकडे या ठिकाणी ते बनवलं जातं, त्यांचं ज्ञान दिलं जातं त्यांना. वेल्डिंग करणं, एखादा स्टँड बनवणे, शाळा उपयोगी साहित्य असतील तर त्याचं प्रत्यक्ष या ठिकाणी ती कृती मॉडेल तिथे तयार केली जाते.
हा, म्हणजेच आपल्या शाळेमध्ये हे छोटे मोठे कामासाठी वेगवेगळ्या भागातून कारागीर मागवायची गरज नाही.
नाही, हे इथली दुरुस्ती असेल, तिथल्या काही गेटची दुरुस्ती असेल तर वेल्डिंग वगैरे व्हिडिओ स्वतः करू शकतो.
हां, मग ह्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपले शाळेतले शिक्षक आहेत की तुम्हाला बाहेरून कोण एक्सपर्टीज?
नाही, बाहेरून आपल्याला शापूरजी पालनजी कंपनीने एक स्पॉन्सर म्हणून काही प्रशिक्षित असे शिक्षक नेमलेले, त्यांना आठवड्यातून एक दिवस आणि महिन्यातून 4 दिवस त्यांना त्या ठिकाणी ट्रेडचं वेगवेगळ्या ट्रेडसाठी वेगवेगळे शिक्षक या ठिकाणी असतात.
हां, थोडक्यात ह्यांना एक्सपर्टीजचं मार्गदर्शन मध्ये शालेय अभ्यासक्रम शिकता शिकताना ह्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण पण दिले. ही खूप जमेची बाजू आहे.
होय,
किंवा जे हे विद्यार्थी इथून घडून जाणार आहेत तेव्हा त्यांना त्यांच्या स्किलवर ते कुठेही सर्वाईव्ह करू शकतात.
बरोबर.
अतिशय सुंदर उपक्रम सर. आपण पाहतात ह्या इथे हे छोटे छोटे मशिनरी आहेत. साळुंके सर त्यांचं पाहणी करत आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना माती परीक्षण, त्याच्यानंतर रोपवाटिका, आत्ता सरांनी माहिती दिली ज्याप्रमाणे त्यांच्या बाजूच्या इथे गेटच्या बाहेर एक छोटीशी नर्सरी आहे आणि तिथे हे विद्यार्थी संपूर्ण या सेंद्रिय पद्धतीने शेती करतात, भाजीपाल्याचं उत्पादन करतात आणि त्यांच्या तिन्ही शाळांमध्ये हे सगळं साहित्य त्यांना देणं. बघूया आपण इथे त्यांची अवजार आहे शेतीची. सर, याच्याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल? आणि मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे
याचा उपयोग कसा आहे, प्रत्यक्ष मुलं खुरपणी करणे, भाजीपाला लावणे परसबागेमध्ये, त्यासाठी अवजारं त्यांची वापरणे, कटिंग, छाटणी असेल, फुलबाग असेल, त्यांची छाटणी या साहित्याने मुलं करतात. त्याचा प्रत्यक्ष उपयोग दर आठवड्याला ते केले जाते.
म्हणजे
मातीचं परीक्षण असेल, माती कशी वापरायची, खतं, हा असेल सगळं.
बरोबर. मग हे सगळं साहित्य विद्यार्थी हाताळतात, त्यांचा वापर करतात आणि प्रत्यक्षरित्या जाऊन रोपांची लागवड वगैरे करत हे शास्त्रीय शुद्ध त्यांना माहिती देण्याचं कार्य ह्या शाळेतून होत आहे. तर अतिशय सुंदर असे हे उपक्रमशील शाळा की ह्या विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासक्रमासोबत एक छान असं व्यावसायिक शिक्षण दिले की इथून जी मुलं 10वी 12वी पासआउट होतील. आणि आता अजून एक आपण यांचं एक दालन बघणार आहोत, बघूया याच्यामध्ये काय आहे. तर गृह आणि आरोग्य फूड स्टॉल आहे आणि त्याचीही माहिती बघताय. अतिशय स्वच्छ सुंदर असं त्यांनी मेंटेन केलेलं आहे स्वयंपाकघर. आणि बघूया हे प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे प्रथमोपचार ते सगळे साहित्य आहे. त्याच्यानंतर किचन सेटमधलं साहित्य आहे हे, पाणी परीक्षण, निर्जल, हे सगळं जे आरोग्याशी रिलेटेड सगळे आहे ही माहिती. आणि इथे बघा आवळा सुपारी कशी बनवायची ह्याचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि प्रत्येक ह्याची माहिती देऊन त्याप्रमाणे इथले विद्यार्थी एक्सपर्टांकडून हे शिकतात आणि त्यांनी तयार केलेले फूड प्रोडक्ट हे बाजारामध्ये विकले जातात. आत्ता सांगितलं की दिवाळीच्या आधी त्यांचा एक सेल लागतो आणि ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेल्या पणत्या किंवा इतर सगळं साहित्य यांच्यामध्ये विकलं जातं. तर सर कसं बघता ह्याच्याकडून की ह्या मुलांना ह्याचा फायदा होतो का किंवा हे मुलं कसं शिकतात आणि इथे कुठले विद्यार्थी सहभागी होतात?
हा, त्यांना जे पाककला जे शिक्षक शिकवतात ते प्रत्येक साहित्य, प्रमाण, त्यांचा खर्च आणि उत्पादन खर्च असा नफा कसा कमवता याचा टक्केवारी सुद्धा त्यांना शिकवलं जातं. म्हणजे एखादं प्रॉडक्ट बनवून त्याची विक्री किती रुपयाला करायची हे सुद्धा ज्ञान त्यांना दिलं जातं. आणि मग मोठ्या सणा समारंभ यात्रेमध्ये या वस्तूंची मुलांकडून विक्री केली जाते.
खूप सुंदर अशी सर ही संकल्पना आहे की इथले मुलं किंवा मुली ज्यांना हे असे आवड आहे या स्वयंपाकघरामध्ये त्यांना हे असे फूड प्रोडक्ट आहेत की जेव्हा ज्यूस सेंटर वगैरे आपण हे सगळं ज्यूस वगैरे बनवतात, ह्याचं आवळा सरबत वगैरे कसं बनवलं जातं ह्याचं प्रात्यक्षिक त्याची माहिती आणि भविष्यात जर व्यवसाय करायचा असेल तर त्याची माहितीही सांगण्याची ती माहिती दिली जाते की जेणेकरून आपण बघितलं बाकीच्या शाळांमध्ये अभ्यासक्रम शिकवला जातो, पण इथे अभ्यासक्रमासोबत विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय अभ्यासक्रमानंतर भविष्यातला ज्यांच्याकडे असणारे उपज स्किल त्याचं तो डेव्हलपमेंट करून त्यांना भविष्यात सर्वाईव्ह कसं करायचं याबद्दल माहिती मिळून हे विद्यार्थी भविष्यात नक्कीच यशस्वी होतील असा यांचा प्रयत्न. तर खूप छान वाटलं सर, आपली मॅनेजमेंट समिती, आपले मुख्याध्यापक वर्ग, सगळं संपूर्ण स्टाफ आणि विद्यार्थी या सर्वांचं अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.